सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती उद्भवल्यामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं. हातातली पिकं गेली, पण त्याहीपेक्षा हातातली जमीन वाहून गेली. उतारावरची जमीन ही वाहून गेल्यामुळे नेस्तनाबूत झाली आणि पुढचे काही वर्ष त्याच्यामध्ये आपण एकही पीक घेऊ शकत नाही. हा सर्वात मोठा फटका येथील बळीराजाला बसला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सोलापूर जिल्ह्याला महत्त्वाकांक्षी राजकीय आणि सामाजिक नेतृत्वाची जी वाणवा गेल्या काही वर्षांपासून आपल्याला दिसतीये, ते सगळ्यात मोठं आव्हान आहे असं मला वाटतं. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकेकाळी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा तो काळ होता. त्यावेळेस 11 ते 12 अत्यंत तडफदार असे आमदार त्या ठिकाणी कार्यरत होते. विरोधकांमध्ये देखील गणपतराव देशमुखांसारखे आमदार कार्यरत होते आणि त्यामुळं विरोधकाची देखील बाजू फार हिरिरीने मांडली जायची महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये. आणि सत्ताधारी असो विरोधक असो, जिवंत आमदार, अत्यंत सक्रिय आमदार आणि तडफडणारे आमदार त्या ठिकाणी होते. म्हणून गेल्या 20 ते 22 वर्षामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये फार मोठा विकास सोलापूर जिल्ह्याचा झाला. दुर्दैवाने परिचारक, मोहिते पाटील, म्हेत्रे यांचं ते सगळं पर्व संपलं आणि भाजपा प्रणित महायुती किंवा फक्त भाजपा, राष्ट्रवादी कॉंग्रेस यांचं एक पर्व सुरू झालं. पक्षीय अभिनिवेश म्हणून नाही, पण खऱ्या अर्थानं जेव्हापासून हे तरुण नेतृत्वांचं पर्व संपलं तेव्हापासून सोलापूर जिल्ह्याची खऱ्या अर्थाने वाताहत झाली. गेल्या 10 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्याचे अनेक प्रश्न सरकारी दरबारामध्ये पडू नयेत, त्याला आजही वाचा फुटू शकली नाही. सत्तांतर झाली, प्रस्थापित गेले, नव्या दमाचं रक्त आलं. प्रणिती शिंदेसारख्या रूपानं पुन्हा प्रस्थापितांच्या वारसांना तिथे जनतेने कौल दिला. पण हे सगळं जरी झालं तरी सोलापूर जिल्ह्याची पिछेहाट मात्र हे नेते रोखू शकले नाहीत. फडणवीसांनी आपलं अत्यंतिक प्रेम सोलापूर जिल्ह्यावर दाखवलं. चंद्रकांत पाटील यांच्यासारखा नेता तिथे पालकमंत्री म्हणून दिला गेला. आता गोरे साहेब तिथे काम पाहत आहेत. पण या सगळ्या कारकिर्दीमध्ये गेल्या 20 वर्षामध्ये जिल्ह्याची जी पिछेहाट झाली ती केवळ राजकीय महत्त्वाकांक्षा नसल्यामुळेच झाली, हे आपल्याला मान्य करावं लागेल. वास्तविक पाहता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साखर कारखाने असलेला हा जिल्हा आहे आणि या साखर कारखान्यांमुळे शेतकरी संघटना देखील खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये रुजली. आपण बघितलं असेल की रयत क्रांती संघटना, बळीराजा संघटना, स्वाभिमानी संघटना यांचे नेते महाराष्ट्रात कुठे जरी असले तरी त्या प्रत्येक आंदोलनाची सुरुवात ही पंढरपूरपासून, सोलापूरपासून झालेली आहे. 33 ते 38 साखर कारखान्यांचा हा जिल्हा म्हणजे नगर आणि सोलापूर हे महाराष्ट्रामध्ये अग्रेसर, त्यामुळे खऱ्या अर्थाने ही चळवळ येथे रुजली आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला याच जिल्ह्यामधून खऱ्या अर्थाने तोंड फुटलं. दुर्दैवाने गेल्या काही दशकांमध्ये साठमारी म्हणा किंवा ॲडजस्टमेंट म्हणा, शेतकरी संघटना देखील लोप पावल्या. हे सगळे नेते सत्तेच्या सारीपाटावरती पेरले गेले आणि खऱ्या शेतकऱ्याच्या आवाजाला कोणी वालीच उरला नाही. संघटना नेस्तनाबूत झाल्या, राजकीय कार्यकर्ते त्यांच्या महत्त्वाकांक्षा व्यक्तिशः महत्त्वाकांक्षेपर्यंत मर्यादित राहिला. त्यामुळे राजकीय आणि सामाजिक महत्त्वाकांक्षा राहिली नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक मागासलेपण या जिल्ह्याला आलेलं आहे. आज बळीराजा आक्रंद होतोय, परंतु त्याची बाजू हिरिरीने मांडण्यासाठी एकही लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या सारीपाटावरती लढत नाही आहे. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. मीडियाने त्यांना आक्रमक म्हटलं, अशा प्रणितीताई वास्तविक पाहता एक आरेरावी म्हणून त्यांची प्रतिमा झाली. त्यांच्याच पिताश्रींनी सुरू केलेले माळढोकचे प्रश्न, विमानतळाचे प्रश्न, स्मार्ट सिटीचे प्रश्न आज ते पुढे नाही घेऊन जाऊ शकत. ठीक आहे, लोकप्रियता आहे, ब्रँडिंग आहे, फॉलोईंग आहे, मताधिक्य आहे, पण जिल्ह्याच्या प्रश्नांची जाण आणि ते प्रश्न पुढे घेऊन जाण्याचे सोल्युशन्स कुठं आहेत, एकही लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हे दिसत नाही. सांगोल्याची अशी वाताहत झाली, सोलापूर शहराची झाली, विद्यापीठाला 125 कोटी रुपये पाहिजे आहेत, गेल्या 10 वर्षापासून हा प्रश्न अडकतोय, ते पैसेसुद्धा आम्हाला मिळू शकले नाहीत. सोलापूरच्या समांतर जलवाहिनी, खरं तर हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुशीलकुमार शिंदे यांनी पूर्णत्वास नेला, यशवंत सागर, परंतु त्याच्या पुढचा टप्पा 300 कोटीचा अजूनही प्रलंबित आहे, त्याला एकही रुपया निधी मिळू शकला नाही. जिल्हा परिषदेचे प्रश्न आहेत, आरोग्य विकासाचे प्रश्न आहेत. नमामी चंद्रभागेचा उदो उदो झाला, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंढरपुरात कार्यक्रम घेतले, नदी स्वच्छतेचे कार्यक्रम घेतले. चंद्रभागा आज अत्यंत विदीर्ण अवस्थेमध्ये आहे. आता गेल्या महिन्याभरात पूर परिस्थिती असल्यामुळे दुथडी भरून वाहते, परंतु चंद्रभागा अत्यंत विषारी अशी चंद्रभागा झालेली, सगळी मलमूत्र, घाण, कोरडी आणि अत्यंत वाईट अवस्था आणि घाणेरड्या पाण्यामध्ये लोकांना स्नान करावं लागतं. नमामी चंद्रभागेचा बोऱ्या वाजला. ब्रँडिंग, जाहिरातबाजी, मार्केटिंग याच्या पलीकडे त्या पंढरपूरच्या विकासाच्या संदर्भामध्ये कुठलंही काम झालं नाही. आणि अशा पद्धतीनं हा जिल्हा इतका पाठीमागे पडला, शेतकऱ्यांचे प्रश्न मागे पडले, औद्योगिक प्रश्नाचे प्रश्न मागे पडले, बिडी कामगारांचे प्रश्न मागे पडले. तिथल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या विस्तारित बांधकाम आणि तिथं रुग्णांची सोय व्हावी हे सुद्धा तिथं गेल्या 2 वर्षभरामध्ये 200 कोटी रुपयाच्या निधीचा तिथं प्रस्ताव आहे, तो सुद्धा पुढे जाऊ शकला नाही. स्मार्ट सिटीचे प्रश्न देखील प्रलंबित राहिले. वास्तविक पाहता एक मोठं मेडिकल हब करण्यासंबंधी स्वप्न गेल्या 2 दशकापूर्वी राज्य सरकारने पाहिलं, गेल्या दशकभरात त्याबद्दल काम झालं. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती असलेलं सोलापूर जिल्हा हे कर्नाटकामधले बरेचशी वैद्यकीय सुविधांच्या याच्याकरिता सोलापूरमध्ये हे सगळे रुग्ण येतात आणि तो सगळा विजापूरपर्यंतचा जो टापू तिथे मोठ्या प्रमाणामध्ये मेडिकल हब व्हावं म्हणून ते उपकरणं यावीत आणि जिल्हा रुग्णालय तिथं सक्षम व्हावं असा एक प्रयत्न होता, ते देखील होऊ शकलं नाही. एकही लोकप्रतिनिधी तिथं आवाज उठवायला तयार नाही. मोहिते पाटील विरुद्ध विस्थापित, विस्थापित विरुद्ध मोहिते पाटील, मग मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश, मग यांचा काँग्रेस प्रवेश. नवख्या आमदारांना तिथल्या जनतेने संधी दिली, प्रस्थापितांना झुगारलं. Abhijit Patil पुढे आले, राजू खरेसारखे चेहरे पुढे आले, परंतु दुर्दैवानं हे नवीन चेहरे आहेत ना, हे देखील फारसं काही राजकारणामध्ये करू शकलं नाही. आज वर्ष दीड वर्ष उलटून गेलं, या एकाही आमदारांनी एकही प्रकल्प या जिल्ह्यामध्ये आणला नाही, हे वास्तव आहे. मग मोठ्या अपेक्षेने प्रस्थापितांना बाजूला ठेवून तुम्हाला स्वीकारलं, त्याचा देखील आम्हाला उपयोग होत नाही. भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणजे पालकमंत्री हे देखील निष्प्रभ राहतात, स्थानिक गटबाजीमध्ये अडकून राहतात.
ब्रँडिंगशिवाय तिथं दुसरं काही होत नाही. या सगळ्याला सोल्युशन्स काय? आणि म्हणून सोलापूर जिल्हा हा फार आशेनं या सत्ताधाऱ्यांकडे पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खऱ्या अर्थाने आणि खरं तर त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कल्याण शेट्टीपासून तर या सगळ्या लोकांना जनतेने निवडून दिलं नव्या दमाचे म्हणून, परंतु फडणवीसांचं देखील अक्षम्य दुर्लक्ष या जिल्ह्याकडे झालं. खऱ्या अर्थानं फडणवीस साहेबांनी याचं पालकत्व घ्यावं आणि जिल्ह्याला न्याय द्यावा अशी आर्तहाक येथील बळीराजा आणि इथले उद्योजक करीत आहेत. पूर परिस्थितीचा सर्वाधिक मोठा फटका हा सोलापूर जिल्ह्याला बसला. वर्षानुवर्षे जी सीना नदी आपण कोरडी पाहिली ती दुथडीवरून वाहू लागली, नव्हे तर लांबोटीसारख्या सर्वात मोठ्या पुलावरती पाणी आलं आणि रस्ते बंद पडले. मोहोळ, करमाळा, पंढरपूर या तीन तालुक्यांना सर्वाधिक फटका बसला. परंतु येथील लोकप्रतिनिधींनी या तालुक्याच्या बळीराजाकरिता, या पूरग्रस्त शेतकऱ्यांकरता नेमकं काय केलं पाहिजे याचं आकलन अखेरपर्यंत या लोकप्रतिनिधींना झालं नाही. जिल्हाधिकाऱ्यांचे दौरे, मंत्री महोदयांचे दौरे आणि त्यांच्या दौऱ्यांमध्ये आपली चमकोगिरी याच्या पलीकडे जाऊन आपली काही जबाबदारी आहे का नाही? थोडंफार Abhijit Patil यांनी मदत देऊ केली, परंतु Raju Khare कुठं आहेत, नारायण आबा पाटील कुठं आहेत? प्रशासनाच्या लढाईवरती Abhijit Patil तरी स्वतः कुठं आहेत, Praniti Shinde कुठं आहेत? आणि म्हणून सोलापूर जिल्ह्याच्या या सगळ्या लोकप्रतिनिधीकडून ज्या अपेक्षा होती या बळीराजाची फोल ठरली. अजितदादांचे दौरे आले, Narayan Patil चमकून गेले. जिल्हाधिकाऱ्यांना मदत मागण्यासंदर्भात त्यांच्या ज्योती गायकवाड या प्रवक्त्या होत्या, त्यांनी बेथाल बडबड केली, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना झापलं, त्या बातम्या झाल्या. Abhijit Patil ट्रॅक्टर घेऊन धावले, त्यांनी पाहणी केली, Narayan Patil धावले, पण याच्या पलीकडे जाऊन त्या बांधावरती जाऊन त्यांना प्रत्यक्ष मदत करा. त्याहीपेक्षा पंचनामे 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 याच्या पलीकडे कोणीच बोलायला तयार नाही. जे पंचनामे होतील त्याला मदत सरकार जाहीर करणारच आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तिथे काय करताय? आपल्या खिशामध्ये हात घालून कुठल्या लोकप्रतिनिधींनी मदत शेतकऱ्यांना केली आहे का? कोट्यावधी रुपयांचा बाजार तुम्ही निवडणुकांमध्ये मांडता, परंतु खऱ्या अर्थानं लोकांना आज तिथं पिण्याचं पाणी नाही, खायला अन्न नाही, राहायला घर नाही, अशा परिस्थितीमध्ये त्यांचे संसार सावरण्याकरता लोकप्रतिनिधीमधून एक जागृत पालक म्हणून एकही लोकप्रतिनिधी पुढे आला नाही, हे जिल्ह्याचं दुर्दैव आहे. आणि लोकप्रतिनिधींच्या या सगळ्या एक निष्काळजीपणामुळं ना जे प्रशासन आहे त्याच्यावरती कुणाचाही अंकुश नाही आणि त्यामुळे प्रशासन देखील गाफील आहे. कुमार आशीर्वाद यांच्यावरती मुख्यमंत्र्यांची मर्जी असल्यामुळं किंबहुना मुख्यमंत्री हे प्रशासनाच्या कलनच कारभार चालवतात, म्हणून त्यांना प्रशासकीय अधिकारी जवळचे असतात. पण त्याच्या पलीकडे जाऊन कार्यकर्ता म्हणून, तिथला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून प्रशासनावरती जो अंकुश लोकप्रतिनिधीचा हवा आहे तो कुठेही दिसत नाही. त्यांचा थेट ॲक्सेस मंत्रालयाशी आहे, ते लोकप्रतिनिधीला जुमानत नाहीत. लोकप्रतिनिधी देखील त्यांच्या कदाचित काही व्हिज्युअल इंटरेस्टमुळे त्यांना फारशी सक्ती करत नाहीत आणि लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याच्यामध्ये अजिबात सामंजस्य दिसत नाही आणि त्याचा दबावही दिसत नाही. त्यामुळे निष्क्रिय लोकप्रतिनिधी आणि बेफिकीर प्रशासन असे एक विदारक चित्र या सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे.
सोलापूर जिल्ह्याला प्रणितीताई शिंदे आणि Dhairyasheel Mohite Patil हे दोन खासदार नवीन दमाचे खासदार म्हणून जिल्ह्याने निवडून दिले. ठीक आहे, दोघेही विरोधी पक्षामध्ये आहेत, पण तरी देखील हे दोघं केंद्राच्या माध्यमातून बरंच काही करू शकत होते. ती धडाडी या दोघांनी यावेळेस दाखवलेली नाही आहे. Dhairyasheel Mohite पाटीलांनी किमान काही गोष्टी वाड्या वस्त्यावरती फिरून काही मदत करण्याचा प्रयत्न केला, Praniti Shinde गायब राहिल्या आणि खासदार म्हणून जे एक प्रकारचं पालकत्व या सगळ्या 17-18 तालुक्यांचं घ्यायला पाहिजे होतं ते दिसण्यामध्ये, ते घेण्यामध्ये आणि ते दिसण्यामध्ये देखील हे दोन्ही खासदार आज अपयशी ठरलेत असं म्हणावं लागेल.